नमस्कार, सर्व सांगली जिल्ह्याच्या रहिवाशांना माझा नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या यावर्षी 350वा राज्याभिषेक वर्ष आहे. त्यामध्ये राज्यभरात विविध कार्यक्रम घेत आहेत. त्यामध्ये एक भाग म्हणून सांस्कृतिक विभाग, महाराष्ट्र शासन व जिल्हा प्रशासन सांगली यांच्यातर्फे शिवगर्जना असा हा एक महानाट्याचा सादरीकरण फेब्रुवारी 3, 4 आणि 5 हा 3 दिवसामध्ये, फेब्रुवारी 3, 4 आणि 5 या 3 दिवसामध्ये प्रत्येक दिवशी संध्याकाळी 6:30 पासून चिंतामणराव व्यापार महाविद्यालयाच्या ग्राउंडमध्ये आपण आयोजित करण्यात येत आहे. हे सर्वांसाठी प्रवेश निशुल्क आहे आणि सर्वांसाठी मोफत आहे. तर याद्वारे मी सर्वांना विनंती करण्यात येतो की मॅक्सिमम लोक या नाटिकाला बघायला यावा, जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य, नीती, चरित्र आणि विचार हे आपल्या सर्वांना जाणून घेण्यात येईल. आणि त्याचबरोबर या महानाट्यामध्ये जवळपास 250 पेक्षा जास्त कलाकार सहभाग घेणार आहे. आणि त्याचबरोबर त्या नाटिकामध्ये हत्ती, घोडं, उंट, बैलगाडी असा सुद्धा विविध उपकरण आपण वापर करून एक व्हिज्युअल फेस्ट म्हणून आपण करणार आहे. तर त्याद्वारे मी सर्वांना विनंती करण्यात येतो, मॅक्सिमम लोक या महानाट्याला बघायला यावा. त्याचबरोबर त्याचे सब्जेक्ट बघितलं गेलं तर जवळपास 12व्या शतकापासून शिवजन्मापर्यंत आणि शिवजन्मापासून शिवराज्याभिषेकापर्यंत असा आपण हा 3 तासाचा कार्यक्रम आहे. तर मॅक्सिमम लोकांना इथे येऊन हा नाटिका बघून इन्स्पायर व्हावा, मोटिवेशन घ्यावा आणि असा शिवरायांचा प्रथा कसा होती, त्यांची नीती चरित्र कसं होतं, हे सगळं या यंग पिढीला जाणून घेण्यासाठी एक उत्तम ऑपॉर्च्युनिटी आहे. तर सर्वांनी याच्यामध्ये मॅक्सिमम लोकांनी अटेंड करावा हा आमचा विनंती आहे. पुन्हा सांगतोय, तारीख आहे फरवरी 3, 4 आणि 5. वेळ आहे संध्याकाळी 6:30 पासून आणि ठिकाणी आहे की चिंतामणराव व्यापार महाविद्यालयाचा ग्राउंड. Thank you.